नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. प्रचार सभांचा धडाका लावला जात आहे. प्रत्येक पक्ष आपल्या विजयासाठी प्रयत्न करताना दिसतोय. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राज्यात महायुतीने 45 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचे लक्ष्य ठेवलं. त्यामध्ये आज आपण yawatmalwashimloksabha मतदारसंघाविषयी जाणून घेणार आहोत. तेथे महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे, त्यांचे तुल्यबळ किती आहे, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 5 टर्म खासदार असलेल्या भावना गवळी यांचं तिकीट कापून यंदा महायुतीने मराठवाड्यातील rajshreepatil यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. तर ठाकरे गटाकडनंच म्हणजे महाविकास आघाडीने sanjaydeshmukh यांना उमेदवारी दिली आहे. दरम्यान मुख्य लढत ही sanjaydeshmukh आणि rajshreepatil यांच्यातच होणार आहे. मात्र भावना गवळी यांचं तिकीट कापल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते आणि त्या स्वतः नाराज आहेत. त्यामुळे याचा फटका देखील महायुतीला काही प्रमाणात बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुतीने rajshreepatil यांना उमेदवारी दिली आहे. rajshreepatil या हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत. तसेच त्या गोदावरी अर्बन बँकेच्या संचालक आहेत, अध्यक्ष आहेत. महिलांच्या विकासासाठी त्यांनी अनेक प्रकारचे उपक्रम राबवल्यामुळे त्यांचा जनसंपर्क देखील तितकाच दांडगा आहे. तर sanjaydeshmukh यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झालं तर sanjaydeshmukh यांनी गेली अनेक वर्ष अपक्ष उमेदवार म्हणून राजकारण केलं. अपक्ष असून सुद्धा 2002 ते 2004 या काळात ते राज्यमंत्री राहिले होते. त्यानंतर ते काँग्रेस पक्षात आले. sanjaydeshmukh हे 2008 पासून यवतमाळ बँकेचे संचालक आहेत. 2019 मध्ये संजय राठोड जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी दिग्रस या विधानसभा मतदारसंघात sanjaydeshmukh यांना पराभूत केलं होतं. त्यानंतर शिवसेनेत फूट पडल्यानंतर यंदा ठाकरे गटाने sanjaydeshmukh यांना यवतमाळ वाशिममधनं उमेदवारी दिली आहे. यवतमाळ वाशिममध्ये जी लढत होणार आहे ती shivsena आणि ठाकरे गट म्हणजे दोन shivsena म्हणायला हरकत नाही यांमध्ये होणार आहे. त्यामुळे तेथील जनतेचे किंवा इतर नेत्यांचे मत असे आहे की या निवडणुकीतनं असली आणि नकली शिवसेनेचा चेहरा सगळ्या राज्यासमोर किंवा देशासमोर येणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची देखील प्रतिष्ठा तितकीच या निवडणुकीत पणाला लागलेली आपल्याला पाहायला मिळते. हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेच्या ताब्यात होता, मात्र आता गवळी यांचे तिकीट कापल्यामुळे ही जागा आपल्या ताब्यात ठेवण्याचे आव्हान शिवसेनेपुढे असणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी स्वतः कितीही मोठ्या प्रमाणात प्रचार केला असला तरी कदाचित महायुतीला भावना गवळी यांच्या नाराजीचा फटका सहन करावा लागू शकतो, असे सध्या यवतमाळ वाशिममध्ये चित्र दिसून येत आहे. यंदाही भावना गवळी यांनाच तिकीट मिळेल असं वाटत होतं, मात्र त्यांच्या विरुद्ध निर्माण झालेली अँटी इन्कम्बन्सी आणि त्यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप यामुळे भाजपने त्यांना उमेदवारी देण्यास कडाडून विरोध केला होता. त्यामुळे ऐनवेळी शिवसेनेला आपला उमेदवार तेथे बदलावा लागला आणि हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी ज्यांचं यवतमाळ हे माहेर आहे, अशा rajshreepatil यांना शिवसेनेकडनं तिकीट देण्यात आलंय. rajshreepatil आणि sanjaydeshmukh या दोघांचाही जनसंपर्क दांडगा आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा लोकसभा मतदारसंघ सध्या शिवसेनेच्या ताब्यात आहे. तसेच या लोकसभा मतदारसंघात यवतमाळमधील 4 तर वाशिम जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदार क्षेत्र येतात. या 6 जागांपैकी 4 भाजपाकडे, 1 शिवसेनेकडे आणि 1 राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा एकही आमदार नाहीये. त्यामुळे या भागात महायुतीचेच पारडं अत्यंत मजबूत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. तसेच नरेंद्र मोदी हे देखील महायुतीच्या उमेदवारांसाठी राज्यभरात सभा घेत आहेत. आपल्या प्रत्येक सभेत ते जनतेला, मतदारांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन करतायत. बूथ पातळीवर जो 2019 मध्ये झालेला रेकॉर्ड आहे ते मोडण्यासाठी देखील मोदी जनतेला आवाहन करतायत की जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा. Ritam Marathi या परिवारातर्फे देखील सर्व जनतेला आवाहन आहे की लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी किंवा लोकशाही मजबूत करण्यासाठी सगळ्यांनी अवश्य मतदान करावं. जर का तुम्हाला yawatmalwashimloksabha मतदारसंघाचा माहिती देणारा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Ritam Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात नवीन लोकसभा मतदारसंघाच्या माहितीसह भेटूयात. धन्यवाद.